ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड शहरासह तालुक्यामध्ये खर्डा, अरणगाव, जवळा, नान्नज, धनेगाव आणि पिंपरखेड इथे रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली आहे. विविध ठिकाणी ईदगाह मैदानावरती मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन सामूहिक नमाज अदा केली आहे आणि सर्वांसाठी सुख आणि शांतीची प्रार्थना केली आहे. सकाळी नऊ वाजता झालेल्या मुख्य नमाज पठणाला हजारोंच्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव हजर होते. सर्व मुस्लिम बांधवांना मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाजचं पठण केलं आहे. या पवित्र प्रसंगी त्यांनी विश्वशांती, बंधुता आणि माणुसकीसाठी प्रार्थना केली आहे. समाजामध्ये संवाद वाढावा, प्रेम आणि सेवाभाव बळकट व्हावा यासाठी मौलाना मुफ्ती अफजल कासमी यांनी नमाज अदा करून अल्लाहकडे प्रार्थना केली आहे. नमाज पठणानंतर ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार रोहित पवार, तहसीलदार गणेश माळी, पोलीस निरीक्षक महेश पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष अझरभाई काझी, राजेंद्र कोठारी, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन पवार, शमीर भाई सय्यद तसेच अमित जाधव, प्रकाश सदाफुले, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवसेना तालुका प्रमुख कैलास माने, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष महेश निमोणकर तसेच भाजप शहराध्यक्ष पवन राळेभात, शेरखान पठाण, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, ॲडव्होकेट एजाज पठाण, वाजिद पठाण, गफ्फारभाई सय्यद, मंजूरभाई सय्यद तसेच हबीब मास्टर, उमर कुरेशी, हाजी जावेद सय्यद, वसीम कुरेशी, मुख्तार सय्यद, जमीर सय्यद, इस्माईल सय्यद, मंगेश आजबे, काँग्रेसचे राहुल उगले तसेच वसीम सय्यद, आबेद खान, जुबेरभाई शेख, शहाजी राळेभात, प्रशांत राळेभात, प्रदीप टापरे, संपत राळेभात, मझहर काझी, आकाश बाफना, इम्रान कुरेशी, डॉक्टर अल्ताफ शेख आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. रमजान महिना संयम, भक्ती आणि परोपकाराचा संदेश देणारा मानला जातो. या निमित्तानं मुफ्ती अफजल कासमी यांनी जगामधील शांततेसाठी आणि भारतामधील सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी विशेष प्रार्थना केली आहे. त्यांनी सर्व धर्मियांनी परस्पर सहकार्य आणि सामंजस्यानं पुढं जाण्याचं आवाहन करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला आहे.
अल्हम्दुलिल्लाह, आज हमने ईद की नमाज दोबारा अदा की जामखेड की ईदगाह मैदान के अंदर. आज हमारे तमाम के लिए, यूँ कहिए कि पूरे आलम के इंसानियत के लिए, पूरे इंसानों के लिए आज खुशी का दिन है. आज ये खुशी का दिन सिर्फ मुसलमानों के लिए नहीं है, बल्कि तमाम मज़हब के लोग, तमाम देशवासी जो हमारे देश के भारत में रहते हैं, सब के लिए आज ईद का दिन खुशी का दिन है और गले मिलने का दिन है, मोहब्बतों से एक दूसरे को जो है तो साथ में चलने का दिन है, भाईचारा बांटने का दिन है. आज हमने अल्लाह से ये मांगा है कि मेरा ये भारत मुल्क हर तरह से अमन अमान, इसमें शांति कायम हो, इसमें मोहब्बत और भाईचारा कायम हो. आपस में हम जैसे पहले से भाईचारा बनाकर रखे हैं, ऐसे अल्लाह इस भाईचारे को और बढ़ाए. गंगा जमनी तहजीब तहजीब जिसे हम कहते हैं, ये तहजीब हमारी हमेशा हमेशा चलती रहे. आपस का जो जो है तो इत्तेहाद है हमारा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई जो हम कहते हैं बार बार, हम सब भाई भाई. यकीनन हमारा देश ऐसा ही है कि अमन का गहवारा बनते रहे, आपस में शांति बने रहे, सद्भावना बाकी रहे और देश हमारा तरक्की करते जाए. हमने ऐसे अल्लाह से प्रार्थना की है, अल्लाह से ऐसे मांगा है और आज भी मांगेंगे और मौत के आखिरी सांस तक हम अल्लाह से ही मांगेंगे कि मेरा भारत ये हमेशा हर आन हर हर घड़ी जो है तो तरक्की करता जाए, आपस में मोहब्बत बाकी रहे, भाईचारा कायम रहे और मोहब्बत से गंगा गंगा जमुनी तहजीब जो है तो चलती रहे.
शुभेच्छा.
पवित्र अशा रमजान महिन्यातील एकोणतीस उपवास झाल्याच्या नंतर आज सांगता ईदने ईद म्हणून या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर नमाज पठण केलं आणि ते नमाज पठण झाल्याच्या नंतर स सर्वांशी ईद मिलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांनी अ, शहरातील प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी ईद निमित्त शिरखुर्माचं निमंत्रण देखील दिलं आहे. त्याबद्दल समाज बांधवांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा.
रमजानच्या
लाइन से आन दो, लाइन से आन दो.
ईदच्या निमित्ताने नमाजानंतर आज या ठिकाणी ईद साजरी होत असताना सर्व मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात ईदचा सण साजरा करीत आहेत. खरं तर जेव्हा हृदयाला हृदय भेटतं त्यावेळेस माणसाच्या शरीरातून वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि ते हृदयाला हृदय भेटण्याची ही वेळ आहे. आज जवळजवळ हजार मुस्लिम बांधवाच्या हृदयाला माझं हृदय भेटलेलं आहे आणि त्यातून शंभर टक्के पॉझिटिव्ह ऊर्जा माझ्यामध्ये तयार होते, सगळ्यामध्ये तयार होते. निश्चित ह्या हृदयाचं मिलन कायमस्वरूपी होत राहो म्हणून हा ईदचा हा कार्यक्रम, हा ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर रमजानचा हा महिना एक पवित्र महिना म्हणून.
मैदानामध्ये आज रमजान निमित्त नमाज अदा केलेली आहे. या रमजान निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मुस्लिम बांधवांनी सर्व मानवजातीसाठी, सौ सर्व सजीव सृष्टीसाठी ईश्वराला प्रार्थना केलेली आहे की सर्व समाज सुखी, आनंदी, भरभराटी राहो, समाजात सगळं सौख्य नांदो. आणि याच प्रकारे आम्ही प्रशासनाच्या वतीने सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो आणि प्रशासनाला असंच छान सहकार्य असावं अशी अपेक्षा बाळगतो.
पवित्र असा रमजानचा महिना, आज या रमजानच्या ईद निमित्तानं सर्व पक्षाचे विविध पदाधिकारी आज या ठिकाणी सर्वजण मुस्लिम समाजांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. या जामखेड शहरामध्ये जातीय सलोखा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं या जामखेड शहरामध्ये पाळला जातो, कारण जामखेड सर्व शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्या गोविंदाने या जामखेड शहरामध्ये राहतात. या ईदच्या निमित्तानं मी जामखेड शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना मी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
जामखेड तालुक्यामध्ये व आसपासच्या परिसरातले सर्व मुस्लिम बांधव एकमेकांना व सर्वांनाच ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी जामखेड शहरामध्ये एकत्रित आले आणि आम्ही सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व जाती धर्माचे पदाधिकारी असतील, मान्यवर असतील, हे सर्व एकत्रित येऊन मनापासून शुभेच्छा देत आहोत. तुमच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये राहणाऱ्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या मनापासून शुभेच्छा. इथं सुद्धा आपण जर बघितलं तर सर्व लोक एकत्रित येऊन या देशामध्ये शांतता असावी, या देशामध्ये बंधुभाव असावा अशी प्रार्थना इथं सगळ्यांनी केली.
आणि हीच इच्छा सर्व देशवासियांची आहे. मी मनापासून सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो, ईद मुबारक देतो आणि येणारं वर्ष हे सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी मनापासून प्रार्थना सुद्धा करतो. धन्यवाद.
वालेकुम. आज रमज़ान का ईद का दिन है. पूरे महीने में रोज़े रखे गए तो अल्लाह ताला की तरफ से खुशी का दिन रहता है. जो छोटे मोटे गुनाह रहते हैं, सब होते हैं, सब अल्लाह ताला उसको माफ़ करते हैं. और इसी बहाने से आज वो बड़ा दिन है, आज ईद का दिन है और सब हिंदू भाई, मुस्लिम भाई, सबको ईद मुबारक. सबको बहुत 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 सबको ईद मुबारक.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.